सांगलीत अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा झाला पाहिजे, दलित महासंघाची मागणी. भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सोबत राहिलेले अण्णाभाऊ साठे हे वाळवा तालुक्यातील वाटेगावचे सुपुत्र आहेत. सत्यशोधक अण्णाभाऊ साठे हे जागतिक कीर्तीचे लेखक आणि कलावंत होते. लोकशाहीर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ते आघाडीवर होते. मुंबई कोणाची या वादात अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीने आणि वाणीने महाराष्ट्र दणाणून सोडला होता. अशा या जागतिक कीर्तीच्या लेखकाचे स्मारक रशियामध्ये उभं राहिले, परंतु त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये मात्र त्यांचे स्मारक नाही किंवा त्यांचा पूर्णाकृती पुतळा नाही, ही खेदाची गोष्ट आहे. म्हणूनच अण्णाभाऊ साठे यांचा सांगलीमध्ये पूर्णाकृती पुतळा उभा राहिला पाहिजे अशी मागणी दलित महासंघाच्या बैठकीमध्ये करण्यात आली आहे. त्यासाठी पंधरा जुलै रोजी दलित महासंघाच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी जाहीर केले. दलित महासंघाचा तेहतीसावा वर्धापन दिन नुकताच संपन्न झाला. त्या निमित्ताने आज सांगली येथील विश्रामगृह इथं बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक मच्छिंद्र सकटे होते. सदर बैठकीमध्ये मातंग समाजातील अन्याय, अत्याचार, त्याचबरोबर मातंग समाजासाठी स्वतंत्र आरक्षण अशा अनेक विषयांवर चर्चा झाली. सदर बैठकीचं आयोजन दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सतीश दादा मोहिते यांनी केले. सदर बैठकीमध्ये दलित महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष प्रकाश वायदंडे, राज्य उपाध्यक्ष शंकर महापुरे, दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष विकास बल्लाळ, बहुजन समता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बळीराम रणदिवे तसेच दिनकर वायंडे वायदंडे, मोहन माने, धोंडीराम कांबळे, विजय दणाने, प्रकाश देवकुळे, अरुणा कांबळे, अंकुश आवळे, रवी बल्लाळ, सॅमसंग तिवडे, बाळासाहेब भंडारे, अभिमन्यू भोसले व इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. दलित महासंघाच्या या बैठकीमध्ये बळीराम रणदिवे यांनी प्रास्ताविक केले. सतीश मोहिते यांनी स्वागत केले. प्राचार्य संजय साठे यांनी आभार मानले.
दलित महासंघ ही महाराष्ट्रातली एक जहाल, आक्रमक आणि विचारी संघटना म्हणून ओळखली जाते. दलित महासंघाची स्थापना पाच जुलै एकोणीसशे ब्याण्णवला झाली. काल बरोबर या संघटनेचा तेहतीसावा वर्धापन दिन संपन्न झाला. आता ह्या नव्या वर्षाची सुरुवात कुठून करावी म्हणून आम्ही अण्णाभाऊ साठे यांचा जिल्हा, यांची कर्मभूमी म्हणून सांगलीपासून करण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीनं आज दलित महासंघाची बैठक या सांगलीच्या विश्रामगृहामध्ये आम्ही आयोजित केली होती.
अत्यंत जबरदस्त यशस्वी अशी ही बैठक झाली. सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी, खानापूर, तासगाव, जत, कवठेमहांकाळ, वाळवा, मिरज सात ते आठ तालुक्यातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आले होते. महिलाही कार्यक्रमाला या उपस्थित होत्या आणि या बैठकीमध्ये वेगवेगळ्या अनेक विषयावरती चर्चा झाली. या चर्चेमधून जे सूत्र पुढं आलं, जो काय निर्णय झाला तो असा होता की पुन्हा एकदा दलित महासंघाचा झंझावात सांगलीपासून महाराष्ट्रभर उभा करायचा, हा एक निर्णय घेण्यात आला. आणि दुसरा एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे सांगलीमध्ये जो अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे तो अर्धाकृती पुतळा आहे, हा पुतळा पूर्णाकृती झाला पाहिजे आणि त्यासाठी त्या मागणीसाठी दलित महासंघाच्या वतीनं पंधरा जुलै रोजी लाक्षणिक धरणे आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. अण्णाभाऊ साठे हे वाटेगावचे आहेत, वाळवा तालुक्यातल्या वाटेगावातले आहेत. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सोबत असणारे क्रांतिकारक असलेले अण्णाभाऊ साठे लेखक होते, विचारवंत होते, शाहीर होते. एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या संयुक्त सीमा लढ्यामध्ये अतिशय बिनीवरती त्यांनी काम केलं होतं, आघाडीवरती काम केलं होतं. मुंबईच्या प्रश्नावरही त्यांचं योगदान फार मोठं आहे. असं असताना अण्णाभाऊ साठेंचा पुतळा रशियामध्ये उभा राहतोय आणि महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात अण्णाभाऊंचे पूर्णाकृती पुतळे आहेत, मात्र त्यांचा हा नेटिव्ह जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये मात्र अण्णाभाऊंचा पूर्णाकृती पुतळा नाही. हा जिल्ह्याचा अपमान आहे, तमाम अण्णाभाऊ साठे प्रेमींचा अपमान आहे, तमाम पुरोगामी विचारांचा अपमान आहे. आणि म्हणून आम्ही इथं मागणी करतोय की सांगलीमध्ये अण्णाभाऊंचा पूर्णाकृती पुतळा झाला पाहिजे. या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार सुरेश खाडे हे इथले पालकमंत्री आहेत, त्यांनी स्वतः यामध्ये लक्ष घालावं. आणि जर संभाजी महाराजांचा पुतळा जर इथं दीड कोटी रुपये उठून उभा राहत असेल अगदी नगरपालिकेच्या शेजारी, तर अण्णाभाऊंच्या पुतळ्याकडे दुर्लक्ष कशासाठी? ते मागासवर्गीय आहेत म्हणून, ते उपेक्षित समाजातले आहेत म्हणून आम्ही हे सहन करणार नाही. आमची तातडीची मागणी आहे, पालकमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं, महानगरपालिकेने लक्ष घालावं, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटनं लक्ष घालावं, महाराष्ट्र शासनानं लक्ष घालावं आणि अण्णाभाऊंचा पूर्णाकृती पुतळा त्वरित उभा करण्याच्या दृष्टीनं पावले उचलावीत, अन्यथा रस्त्यावरची लढाई दलित महासंघ लढेल, याच्यामध्ये कुठलीही तडजोड केली जाणार नाही.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, दलित महासंघाचा.